आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
मुंबई गोवा महामार्गावर भिरा फाटा येथे भंगार दुकानाला भीषण आग. सोमवारच्या दुपारची जवळपास तीन वाजताची वेळ होती. मुंबई गोवा महामार्गावर भिरा फाटा येथे भंगाराचे दुकान आहे. यातील मैदानावर असलेल्या भंगाराला अचानक आग लागली. दुपारची वेळ असल्याने आगीने क्षणार्धात रौद्र रूप धारण केले. धुराचे लोट भिराफाटा तसेच परिसरातल्या वस्तीत पसरताच नागरिकांची भीतीने गाळण उडाली. जवळच गॅसचे सिलेंडर होते. त्याचा जर विस्फोट झाला असता तर खूप मोठी दुर्घटना झाली असती. सध्या उन्हाळ्याला सुरुवात झाली आहे. उन्हाळ्यासोबतच आग लागण्याच्या घटना सातत्याने घडत आहे. सोमवारी देखील मुंबई गोवा महामार्गावर भिरा फाटा येथे भंगार दुकानाला अशीच आग लागली. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमन दल आणि कोलाड पोलीस निरीक्षक नितीन मोहिते, अंमलदार नरेश पाटील हे आपल्या पथकासह घटनास्थळी पोहोचले. पाहता पाहता तेथे बघ्यांचीही गर्दी झाली. रोहा नगरपालिकेच्या अग्निशमन दलाचा एक बंब आणि दोन स्थानिक वॉटर टँकरने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. सुमारे चार तास धुमसणाऱ्या आगीत अभिमान वायकर यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग लागण्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी शेतात राब जळाल्याने ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज बांधला जात आहे. रोह्यातील भंगार बाजारमुळे प्रदूषणात वाढ होऊन नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या रोह्यातील भंगार बाजाराला राजकीय पाठबळ असल्याची चर्चा असून त्यामुळेच त्यांच्यावर कारवाई केली जात नसल्याचे बोलले जात आहे. रोहा अष्टमी नगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारावर अष्टमी नाका, मुरुड रोड, रोहा कोलाड रोड इत्यादी ठिकाणी भरवस्तीत कोणतीही परवानगी नसताना सर्रासपणे भंगाराची गुदामे वाढत आहे. त्या ठिकाणी दिवसभर भंगार सामानाची ने-आण मोठमोठ्या वाहनांद्वारे करण्यात येते. तसेच नको असलेले भंगार गुदामाच्या बाहेर जाळण्यात येते. त्यामुळे परिसरात नागरिकांना धुराचा त्रास सहन करावा लागतो. परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरते. पार्श्वभूमीवर रोहा पोलीस ठाण्याचे नव्याने सूत्र हाती घेतलेले पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्याकडे रोहेकर नागरिक कारवाई बाबतीत आशेने पाहत आहे.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.